नक्कीच. स्वामी समर्थांबद्दल अधिक माहिती. श्री स्वामी समर्थांचे महत्त्व. अभयदान. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, या शब्दांनी स्वामी समर्थांनी भक्तांना निर्भयता दिली. अशक्यही शक्य. त्यांच्या भक्तांची त्यांच्यावर अगाध श्रद्धा आहे, ज्यामुळे अनेक चमत्कार घडल्याचे मानले जाते. दत्तावतार. त्यांना दत्तात्रयांचा चौथा अवतार मानले जाते. स्वामी समर्थांचा जीवन प्रवास. स्वामी समर्थांनी आसेतू हिमाचल भारत भ्रमण केले. इ.स. 1856च्या सुमारास ते अक्कलकोटमध्ये आले आणि तिथेच वास्तव्य केले. त्यांनी अक्कलकोटमध्ये अनेक चमत्कार केले आणि भक्तांना मार्गदर्शन केले. श्री नृसिंह सरस्वती यांनी गाणगापुरात पादुकांची स्थापना केल्यानंतर आंध्र प्रदेशातील श्रीशैल्यम क्षेत्राजवळ कर्दळीवनात अदृश्य झाले. 300 वर्ष कठोर तपश्चर्या करत असताना मुंग्यांनी त्यांचा वर वारूळ केले. स्वामी समर्थांचा प्रकट दिन. स्वामी समर्थांचा जन्म कधी झाला हे निश्चितपणे माहीत नाही. त्यामुळे त्यांचा प्रकट दिन साजरा केला जातो. चैत्र शुद्ध द्वितीया हा दिवस स्वामी समर्थांचा प्रकट दिन म्हणून साजरा केला जातो. गुरुचरित्रात स्वामी समर्थांच्या अनेक कथा आणि लीलांचं वर्णन आहे. गुरुचरित्राचे पारायण केल्याने भक्तांना आध्यात्मिक लाभ मिळतात अशी श्रद्धा आहे. मुंग्यांचे वारूळ आणि स्वामी. श्रीशैल्य पर्वतावरील कर्दळीवनात स्वामी समर्थ तपश्चर्येला बसले होते. त्यांच्याभोवती मुंग्यांचे मोठे वारूळ तयार झाले होते. एका लाकूड तोड्याने चुकून वारुळावर घाव घातल्याने स्वामी समर्थ समाधीतून बाहेर आले. अतिरिक्त माहिती. स्वामी समर्थांचे भक्त त्यांना अक्कलकोट स्वामी म्हणूनही ओळखतात. स्वामी समर्थांच्या शिकवणीत भक्ती, सेवा आणि सद्भावनेला महत्त्व आहे. मला आशा आहे की ही माहिती तुमच्यासाठी उपयुक्त ठरेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर कृपया खालील गोष्टी करा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओ अपलोड केल्यावर सूचना मिळतील. व्हिडिओ आपल्या मित्र आणि कुटुंबासोबत शेअर करा, ज्यांना या माहितीचा फायदा होऊ शकतो. तुम्हाला काही प्रश्न असल्यास कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. या व्हिडिओमध्ये श्री स्वामी समर्थांच्या जीवनातील महत्त्वाच्या घटना आणि त्यांच्या शिकवणींबद्दल माहिती दिली आहे. स्वामी समर्थांनी अनेक भक्तांना मार्गदर्शन केले आणि त्यांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणले.